कोयना विभागातील अवैध दारू व मटका धंदे बंद करण्यास कोयना पोलीस स्टेशन अपयशी. कोयना विभागातील तरुण पिढी मटक्याच्या व दारूच्या अधीन जाऊन आपले आयुष्य बर्बाद करू लागले असून यामध्ये अनेकांचे संसार देशोधडीला लागले आहेत. अनेक महिला विधवा तर दारू व मटक्यामुळे अनेक घटस्फोटसुद्धा पाहायला मिळत आहेत. यामध्ये पोलीस खाते व LCB खाते फक्त नाममात्र राहिले असून या सर्वांनी या गंभीर गोष्टीकडे डोळे झाकून घेतले की काय असेच वाटू लागले आहे. आता या महिलांनी व तरुणांच्या आईवडिलांनी अपेक्षा कोणाकडून करायचा असाच प्रश्न उभा राहिला आहे. अगदी तुमच्यासमोर या मटक्याच्या पावत्या दिसत आहेत, त्या काही दिवसापूर्वीच्याच आहेत. कोयना विभागातील गल्लीबोळात हे धंदे राजरोसपणे चालू असून अवैध दारूधंदे ही तितक्याच जोमात चालू आहेत.
एकदा रिक्षा करून चिल्लर नेली माहिती का? 5.5 लाख रुपये.
कुणी?
मी विजयची रिक्षा करून घेऊन गेलो.
कसलं?
मटक्यातली.
मग आता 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 किती घेतली?
सगळं झालं फाईन. आता 9 लाख रुपये अजून दिले नाही कुठे.
ए अरे ऐक की जरा, हळू बोल की, हळू बोल की, 2 मिनिटं हळू बोल की दादा.
दिले नाही कुठं तेव्हा? दिले तर मला सकाळी देईन.
81 डबल झाले आज.
हो.
काय म्हणताय काय?
काय म्हणताय काय? 81 86 आणि 41 46, चार डबली भांडवल.
मटका बंद आहे.
मटका बंद आहे आणि तुम्ही म्हणताय चालू आहे.
कुठलं मटका बंद आहे? कुठं मटका बंद आहे?
बंद आहे.
या तिथे बाहेर उलट जास्त चालू आहे.
इथं आपल्या कोयनाचा उलट दर जास्त आहे. कुठलाच दर असा नाही, कुठलाच दर नाही ऑल इंडिया.
15 दिवस झाले बंद झाला.
कोण बंद झालं? काल माणसं
आता बघ, आता आता खोल आलं बघ.
कुठे आहे पावती? कुठे आहे? बघ, पावती दाखवा.
अशी करून दाखवा, अशी.
इकडे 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 दाखवा, मला दाखवा, बघू. काय तरी उगं सांगताय 81 डबल आहे. इकडे दाखवा. हो, इकडे दाखवा की. द्या की इकडे. नाही, मी काय राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री शंभूराज देसाई यांचा हा तालुका असून याच तालुक्यातील कोयना विभागात अनेक महिलांचे संसार तसेच तरुण या अशा अवैध धंद्यामुळे बर्बाद होत असून मंत्री शंभूराज देसाई याच्याकडे लक्ष देणार का हेच बघावे लागणार. अनेक तरुण पिढी बर्बाद होत आहेत, अनेक संसार उद्ध्वस्त होत आहेत. अशातच सातारा जिल्हा पोलीस अधिकारी हे धंदे बंद करण्यास अपयशी ठरले असे दिसून आले आहे. नवीन आलेले तालुका पोलीस अधिकारी काय कारवाई करणार हे बघणं गरजेचेच आहे. यामध्ये कोयना पोलीस अधिकारी तुटपुंजी कारवाई करत असून सकाळी कारवाई केलेले हे अवैध गावठी दारूधंदे संध्याकाळी राजरोसपणे चालू होत असून कोयना पोलीस स्टेशनचा दबदबा या धंद्यावाल्यांवर नसल्याचे दिसून येत आहे आणि हीच गोष्ट या परिसरातून बोलली जात आहे. अशाच काही अपडेटसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news. बघा अभिमानाने, जगा स्वाभिमानाने.